नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वागत करते तुमचं आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. चला तर आजची सकाळ तर खूपच प्रसन्न आहे, कारण पहाटे पाऊस झाला, त्याच्यामुळे खूपच छान वातावरण झालं होतं. आणि रात्री येता येताच आम्ही पहा इथे शेंगदाणे, शाबू तांदूळ आणि दूध घेऊन आलो होतो. दूध तापवून ठेवलं होतं आणि शाबू तांदूळसुद्धा भिजत घातले होते, कारण सकाळ सकाळ टिफिनला गडबड नको म्हणूनसाठी. आणि गडबड नको असेल त्याच दिवशी गडबड ही नक्कीच होते. इथे पहा मी खिचडी करायला घेतली तेव्हा लक्षात आलं की तूपच संपले. मग काय, फ्रीजमध्ये साई साठवलेली होती ह्या दोन डब्यांमध्ये. म्हटलं चला लगेचच तूप करून लगेच त्याची खिचडी करता येईल. सगळ्यात आधी इथे मी बटाटे उकडवायला ठेवले आणि बटाटे जरा जास्तच उकडायला टाकलेत, कारण मला आज बेसन करायचं होतं बटाट्याचं, त्याच्यानंतर वडे करायचे होते आणि खिचडीला सुद्धा लागतील म्हणून जास्त. इथे पहा साई मी फिरवून घेतली आणि छान असं लोणी तयार होते तोपर्यंत. इथे पहा कुकरच्या शिट्ट्या सुद्धा झाल्या. लोण्याचा गोळा तयार आहे. पाहता इथे मस्त असं पिवळ पिवळसर दिसतंय, कारण गाईचं दूध आहे. आणि ताक सुद्धा तयार झालं. एक डबाभर ताक निघालं आणि लोण्याचा गोळा तर तुम्ही पाहताच आहे केवढा झाला. चला तर पटकन ते तूप कडवायला ठेवते. आणि साधारण पाच सहा महिने झालं मी तूपच बनवलं नव्हतं, कारण दूध जे घेत होते ना मी त्याच्या एवढी साई येतच नव्हती. आणि इकडे नगरला आल्यानंतर जे दूध घेते ना त्याला इतकी छान साई येते ना की तूप बनवायची इच्छा परत झाली. म्हणूनच मी ही साई साठवून ठेवली होती. आणि पहा तर गरजेला किती उपयोगाला आली. आता माझ्याकडे तूप नव्हतं, ऐन टायमाला मला दुकानात धावपळ करावी लागली असती किंवा टिफिन तयार झाला नसता. आणि तूप घरात, साई घरात होती म्हणून मी पटकन तूप बनवून घेतलं आणि गडबडीत पहा माझा चमचासुद्धा त्याच्यात पडला. फायनली माझं तूप तयार झालेलं आहे आणि किती सुंदर दिसतंय पाहता तुम्ही. लगेचच मी खिचडी बनवली आणि बर्फीचा टिफिन पॅक केला, तिला बाय बाय केलं आणि ती मस्त अशी स्कूलला गेली तिच्या फेवरेट टिफिन घेऊन. आणि तिला गेल्या ती गेल्यानंतर मी बाकीची पुढची तयारी केली, कारण अहोंचा पण उपवास होता आणि माझासुद्धा. सो दोघांसाठी इथे मी मस्त असे वडेसुद्धा बनवायचे होते. सो मी आज जे शाबूस तांदूळचे वडे बनवणार आहे ते तुपातच तळणार आहे. मस्त पहा तुम्ही किती छान टेक्स्चर आले तुपाला. आणि हे पहा तूप तापलेलं आहे आणि आपले वडेसुद्धा म्हणजे नाही का, ह्याला मी आज मेंदू वड्यासारखा आकार दिला आहे, कारण अगस्त्याला तशी डोनट खायची इच्छा खूप झाली होती. सो चला डोनट म्हणून त्याला हे खायला देणार आहे मी आज, म्हणूनच मी वड्यांना असा आकार दिला आहे. आणि छान असा आकार दिल्यानंतर हे मी तळायला टाकले आणि मस्त असं क्रिस्पी होऊस तोपर्यंत छान फ्राय करून घेतले. खरंच खूप छान टेस्टी झाले होते आजचे वडे तर तुपातले, आणि खूप छान टेस्ट लागते तुपातल्या वड्यांची, मला तरी असं पर्सनली जाणवलं. असं म्हणतात उपवासा दिवशी थोडं कमी खायचं असतं, पण आहे ना मला तर उपवासाच्या दिवशी भरपूर भूक लागते. आणि इथे पहा मस्त असे वडे तयार आहेत आणि मी बेसनसुद्धा बनवून घेतलं होतं.
मस्त असे क्रिस्पी झाले. तुम्हाला मी आवाज ऐकवला, तुम्ही ऐकलात. आणि हे पहा किती छान पोकळ झाले होते आतमधून, वरून क्रिस्पी झाले होते आणि अजून आतमधून एकदम सॉफ्ट सॉफ्ट लागत होते. आणि तुम्ही पाहताय ना पहा किती मस्त असं पोकळी तयार झाली. खूपच छान वडे तयार फुलले होते आजचे आणि मला तरी खूप आवडले. मलाच काय अहोंना सुद्धा आवडले आणि अगस्त्याला तर मी बनवलेली प्रत्येकच गोष्ट आवडते. मला माहिती आहे माझे व्हिडिओज खूप लेट पोहोचत आहेत तुमच्यापर्यंत, पण त्याला कारणंही तशीच आहेत. लवकरच त्याच्यावरती डिटेल व्हिडिओसुद्धा मी घेऊन येणार आहे. तोपर्यंत आजचा हा व्हिडिओ, आजचा हा व्लॉग तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर नक्की कळवा. सगळं जेवण आवरल्यानंतर मी इथे देवपूजा करून घेतली. छान असं देवासमोर दिवा लावला, रांगोळी काढली, नैवेद्याचं ताट तयार केलं आणि देवाला सगळ्यात आधी नैवेद्य दाखवला. छान होतं जेवण आजचं, मस्त असं बेसन, खिचडी, वडे, दही आणि सफरचंद. सो चला मस्त असं आम्ही जेवण करून घेतो. तुम्ही सुद्धा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत हर हर महादेव.